नाशिक शहरात गेल्या आठवड्याभरापासून खुनाची मालिका सुरूच आहे. काही दिवसांपूर्वी सातपूर भागात डोक्यात दगड टाकून हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच सातपूरमध्ये 48 वर्षीय महिलेचा खून झाल्याची घटना सातपूर राजवाडा येथे घडली आहे. सिंधुबाई पिठे वय वर्ष 48 या आपल्या मुलासोबत भाड्याने राहत होत्या. गुरुवारी मध्यरात्री त्यांचा मुलगा हा 11:45 वाजता घरी आला असता रक्ताच्या थारोळ्यात त्याला आई पडलेली दिसली. हा प्रकार त्याने पोलिसांना सांगितला असता त्वरित पोलीस घटनास्थळी येत पंचनामा केला. पती-पत्नी वादात नवऱ्याने कोयत्याने मानेवर जबर वार केले असल्याचे निष्पन्न झाले. या हल्ल्यात सिंधुबाई पिठे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी माहिती घेत वरिष्ठ निरीक्षक रणजित नलावडे, उपनिरीक्षक DS Khandvi यांनी पंचनामा केला. डीबी पथकाचे पोलीस दीपक खरपडे व सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख, संजित नलावडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. पुढील तपास सातपूर पोलीस करत आहेत.
माझे नाव शहानू दिलीप पिठे. मी 11:45 वाजता घरी आलो. घरी आलो तर माझी मम्मीला चाकू मारून मारून टाकेल होतं. तर त्यानंतर मी बाहेर पळालो. तर मग आत या त्या आजूबाजूचे लोक जमा केले. तर मग त्याच्या आगल्या दिवशी तर वाद झाला होता मम्मी पप्पांमध्ये. तर मग आम्ही ते ओझरला ते लग्नाला जायचं होतं. लग्नाला नाही गेलो तर त्याच्यावरून झालं असं.
किती वाजता तू घरी आला?
11:45 वाजता.
पप्पा कोणत्या कंपनीत कामाला होते?
कोणतरी कंपनीत कामाला होतं, कंपनी नाव नाही माहिती. ठेकेदार होता. ठेकेदार गाडीवरून त्यांना घेऊन जायचं.
मम्मी कंपनीमध्ये कामाला होता का घरी होती?
हां, ती साई हॉटेलमध्ये होती.
साई हॉटेल, साई वडा का साई हॉटेल?
साई वड्यामध्ये.
साई वडावाला. किती वर्षापासून होती?
2-1 वर्ष झाले असं.
ओके.